नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे महाज्योती संदर्भातलं, बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं जे परिपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, वनसेवा तसेच कृषी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजनेकरता पात्र व अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले करण्याबाबतचं एम पी एस सी महाज्योती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. एम पी एस सीच्या अभियांत्रिकी स्थापत्य सेवा आणि वनसेवा कृषी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्य मुख्य परीक्षेकरता आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून दोन मे दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. प्राप्त झालेल्या एकूण पंधराशे नव्वद अर्जांची तपासणी केली असता सदर मुख्य परीक्षेकरिता एकूण नऊशे चौवेचाळीस विद्यार्थी पात्र व सहाशे सेहेचाळीस विद्यार्थ्यांच्या अर्जात त्रुटी आढळून आलेल्या आहेत. त्यानुसार महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, वनसेवा तसेच कृषी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस अर्थसहाय्य योजनेकरता पात्र व अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांना पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत त्रुटी पूर्तता करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. याबाबतचं आलेलं महाज्योतीचं महत्त्वाचा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. तर हा होता महाज्योतीचा आलेला महत्त्वाचा अपडेट.